बालदोस्तांनो नमस्कार. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दोस्तांनो, आजचा हा कार्यक्रम नववर्षाचं स्वागत करणारा. या कार्यक्रमाचं नाव आहे आले नवीन वर्ष. आणि हो, हा कार्यक्रम सादर करणार आहेत प्रबोधन कुर्ला प्राथमिक शाळा मुंबई या शाळेतील विद्यार्थी. सुरुवातीलाच आपण नववर्षाचं स्वागत करणारं एक गाणं ऐकणार आहोत. गाण्याचे बोल आहेत आले नवीन वर्ष आणि हे गाणं सादर करतील नंदिनी सुतार, प्रांजल साळुंखे, सोनाक्षी लाडे, स्वरा जाधव आणि राधा दुखंडे या विद्यार्थिनी.
आले नवीन वर्ष, झाला आम्हास हर्ष, हसू आणून गाली, साधू आम्ही उत्कर्ष. आले नवीन वर्ष, झाला आम्हास हर्ष, हसू आणून गाली, साधू आम्ही उत्कर्ष. आले नवीन वर्ष. गाऊ नवीन गाणी, बोलू मधाळवाणी, गाऊ नवीन गाणी, बोलू मधाळवाणी. बंधुता मानवतेची सांगू नवी कहाणी, बंधुता मानवतेची सांगू नवी कहाणी. आले नवीन वर्ष. ज्ञानास अंत नाही, शिकूया नवीन काही. ज्ञानास अंत नाही, शिकूया नवीन काही. घेऊन भरारी, बागडू दिशांना दाही. घेऊन भरारी, बागडू दिशांना दाही.
आले नवीन वर्ष. अन्यायाला वाचा फोडू, न्यायासाठी लढू. अन्यायाला वाचा फोडू, न्यायासाठी लढू. विज्ञानाचे पाईक होऊन प्रगतीपथावर चढू. विज्ञानाचे पाईक होऊन प्रगतीपथावर चढू. आले नवीन वर्ष. कष्टावर श्रद्धा ठेवू, मदतीचा हात होऊ. कष्टावर श्रद्धा ठेवू, मदतीचा हात होऊ. नवध्यासाच्या या पर्वाला चला सामोरे जाऊ. नवध्यासाच्या या पर्वाला चला सामोरे जाऊ. आले नवीन वर्ष. नव्या नव्या या गोष्टी देती नवीन दृष्टी. नव्या नव्या या गोष्टी देती नवीन दृष्टी. नववर्ष स्वागताला आतुर झाली सृष्टी. नववर्ष स्वागताला आतुर झाली सृष्टी. आले नवीन वर्ष, झाला आम्हास हर्ष. हसू आणून गाली, साधू आम्ही उत्कर्ष. आले नवीन वर्ष.
मुलांनो, तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते का? आवडते ना? मला ठाऊक आहे. मग ऐकूया आता एक चिमुकली गोष्ट. गोष्टीचं नाव आहे बोलक्या पाखरांचा थवा आणि ही गोष्ट सादर करते सोनाक्षी लाडे ही विद्यार्थिनी.
शमी सकाळचं कोवळं ऊन अंगावर झेलत अंगणात बसली होती. हिवाळा आता चांगलाच जाणवत होता. खरं तर तिच्या अंगणात सकाळी कधी चिमणी, कधी कावळा तर कधी कबूतर हमखास यायचा. तिच्या आईने मुद्दाम अंगणात टाकलेले दाणे टिपायचं. या पाखरांना पाहण्यात, त्यांची किलबिल ऐकण्यात शमीला खूप गंमत वाटे. आजही ती पाखरगणी ऐकत आणि त्यांची गंमत पाहत निवांत बसली होती. थोड्याच वेळात तिच्या मैत्रिणी मेघा, दर्शना, श्रेया, सारिका आणि आभा या साऱ्या जणी पाखरांसारख्याच एकाएकी अंगणात अवतरल्या. सुट्टी कशी गेली शमू तुला? काय केले सुट्टीत? सुट्टीतला अभ्यास पूर्ण झाला का? आणि हो, शाळा सुरू झाल्याबरोबर होणाऱ्या स्पर्धांची काही तयारी केलीस का? मैत्रिणींचे 100 प्रश्न. मग काय, सकाळच्या कोवळ्या उन्हात त्यांची गप्पांची मैफल हळूहळू रंगत गेली. गप्पा ऐन रंगात आल्या आणि तेवढ्यात एक कबूतर मस्त झेपावत आलं ना त्यांच्या पुढ्यात. सगळ्या जणी कबुतराच्या हालचालीकडे बारकाईने पाहत बसल्या. थोड्या वेळ दाणे टिपून ते कबूतर गेले ना भुरकून उडून. तेव्हा कुठे यांची तंद्री मोडली. शमी लगेच म्हणाली, या पाखरांना पंखामुळे कुठेही उडून जाता येतं ना? आकाशात विहरताना किती मजा येत असेल ना? आभा पटकन म्हणाली, शमी तुला जर पंख मिळाले तर तू काय करशील ग? वा, मला जर पंख मिळाले तर मी पंख लावून उडत जाईल शाळेत. सर म्हणतील मला, शमूबाई तू आलीस आज वेळेत. सारिका हसून म्हणाली, मला माहीत आहे तुला कधी कधी शाळेत यायला उशीर होतो, मग सर ओरडतात, म्हणून तू हे सांगितलेस ना. पण मला जर पंख मिळाले तर मी बाई उडत जाईल मंडईत आणि फळांवर ताव मारून फिरेन जरा ऐटीत. दर्शना म्हणाली, मला माहीत आहे तुला फळं खूप आवडतात ना, पण मला जर पंख मिळाले तर मी बाई उडत जाईल झाडाकडे, फांदीवर झोके घेऊन मगच येईल घराकडे. मेघा लगेच मिळाली, आणि मला जर पंख मिळाले तर मी बाई उडत जाईल आकाशात, वरून पाहिलं आपलं मुंबई शहर, मग काढेल तसंच नकाशात. श्रेया म्हणाली, मला जर पंख मिळाले तर मी पाखरू होऊन उडत उडत सारा महाराष्ट्रच पाहून येईल, मला फिरायला खूप आवडतं. तेवढ्यात आईने शमीला हाक मारली. शमी मैत्रिणींना म्हणाली, बरं चला, खूप झाल्या खरपूस गप्पा, आता निघूयात. कल्पनेचे पंख लावून एकमेकींचा निरोप घेत या पोलक्या पाखरांचा थवा उडून गेला आपापल्या घरी.
मुलांना आवडली ना गोष्ट? पाखरांचा थवा उडून गेला, पण जाताना तुम्हाला एक छानशी गोष्ट देऊन गेला. मुलांना मला आता सांगा, समजा एखाद्या बोलणाऱ्या मुलाला गप्प बस, एकदम चूप असं सांगितलं तर त्याला आवडेल का रे? नाही ना. पण असं झालं तर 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 काय होईल ते ऐकायचंय? ऐकूया आता एक नाट्यछटा. नाट्यछटेचं नाव माझं काय चुकलं, आणि ही नाट्यछटा सादर करतोय सर्वज्ञ घोलप हा विद्यार्थी.
काय चुकलं माझं? तुम्हाला म्हणून सांगतो, माझ्या हुशारीचं ना कौतुकच नाही कुणाला. अहो घरीदारी, अगदी शाळेत सुद्धा माझं बोलणं म्हणजे नुसती वायफळ बडबड वाटते सगळ्यांना. म्हणूनच यांच्या प्रश्नांना उत्तर न देता निमूट शांत बसून राहतो. तर म्हणतात कसे, मूग घेऊन गपकाय बसते सदानकदा. आता तुम्हीच सांगा, आहेत की नाही त्यांच्या चोराच्या उलट्या बोंबा? अहो आता गप्प बसणं सोडून यांनी विचारलेल्या सवालाला पटापट जबाब देऊन माझा हजरजबाबीपणा दाखवायला गेलो तर तेही यांना पटत नाही. म्हणतात, कसा पोपटासारखा बोलतोय बघा, याच्या नुसत्या बाताच ऐका, बोलण्याला आहे का काही दरबंद? उचलली जिबानी लावली टाळायला. शपथ तुम्हाला सांगतो, यांच्या दुटप्पी वागण्याचा ना जाम कंटाळा आलाय. पण मी आता मनाशी पक्क ठरवलंय, यापुढे तोंडाला टाळा लावून बसण्यापेक्षा प्रत्येक प्रश्नाला चोख उत्तर देऊन आपल्या बुद्धिमत्तेची चमक दाखवायचीच. जगाला काय म्हणायचंय ते म्हणू द्या. अहो लोक घोड्यावरही बसू देत नाहीत आणि पायी चालू देत नाहीत. तोंड दाबून बुक्यांचा मार कोण सहन करणार? म्हणतात ना, ऐकावे जनाचे पण करावे फक्त आपल्याच मनाचे. अगदी तसंच ठरवलंय मी. आता शाळेतला कालचाच प्रसंग सांगतो तुम्हाला. काल अचानक आमच्या शाळेत इन्स्पेक्शनला मोठे साहेब आले आणि शिरले ना आमच्या वर्गात. अहो आमचं जनरल नॉलेज की काय तपासण्यासाठी लागले ना प्रश्नांवर प्रश्न विचारायला. सुरुवातीला सगळा वर्ग नुसता एकमेकांची तोंड बघत बसला. शेवटी मीच ठरवलं, चुकलं तर चुकलं, फार फार तर काय होईल, चुकीला शिक्षा होईल. पण असं ठोंब्यासारखं गप्प बसण्यापेक्षा जमेल तशी उत्तर देणे हे शहाणपणाचं लक्षण आहे. साहेबांनी पहिला प्रश्न नेमका मलाच विचारला, गव्हाचं सगळ्यात जास्त उत्पादन कोठे होतं? मी कशाला घाबरतोय, एका दमात उत्तर दिले, गव्हाचं सगळ्यात जास्त उत्पादन शेतातच. साहेब फक्त म्हणाले, असं का? मग म्हणाले, बरं आता मला सांगा, एका वांग्याचे तुकडे 5, 10 वांग्याचे किती? अहो उत्तरासाठी यावेळी एकमेव माझाच हातवर. मी म्हणालो, किती म्हणून सांगू सर तुम्हाला, अहो वांग्याचं भरीत व्हायची भीती. साहेबांनी त्यांचे डोळे लगेच सुपारी एवढे मोठे केले. मानेला गदागदा हलवत परत ते म्हणाले, असं काय? मग त्यांनी मराठी भाषेचा प्रश्न टाकला. आता मराठी भाषा म्हणजे माझा जीव की प्राण, मी थोडीच घुम्यासारखा गप्पा बसून राहणार. आणि का म्हणून? देवाने आपल्याला एवढी तल्लख बुद्धिमत्ता दिली, ती कशासाठी वाऱ्यावर सोडून द्यायला? साहेब म्हणाले, चाल ढकल या शब्दाचा अर्थ कोण सांगेल मला? इथे मात्र माझी गोची झाली. चाल ढकल शब्दाचा नेमका अर्थ मला काही केल्या आठवेना.
पण मी शांत बसण्यातला नव्हतोच. मी लगेच म्हणालो, सर, चाल ढकल या शब्दाचा अर्थ उद्या सांगितला तर चालेल का तुम्हाला? साहेबांनी यावेळी नुसतीच मान हलवली. मग त्यांनी एकदम सोपा प्रश्न विचारला, चला पटकन सांगा, विमान तयार करायला काय साहित्य लागते? या प्रश्नाचं उत्तर तर माझं तोंडपाठच होतं, कारण मीच स्वतः कितीतरी विमाने वर्गात बनवून उडवली होती. मी म्हणालो, सर, अहो विमान तयार करायला रद्दी कागदाशिवाय आणखी दुसरं लागतंच काय? साहेब यावर जोराने फसकन हसलेच. परत नेहमीसारखं जोर देऊन म्हणाले, असं काय? आता अगदी शेवटचा प्रश्न, सांगा लवकर, बघा एका पायावर का बरं उभा असतो? तुम्हाला म्हणून सांगतो, इथे मी झटकीपट उत्तर दिले. म्हणालो, दुसरा पाय उचलला तर पडेल ना सर तो. साहेब उत्तर ऐकून किंचाळून मोठ्याने म्हणाले, काय? आता माझं काय चुकलं ते मला काही कळालं नाही, पण साहेबांनी कपाळाला हात मारून घेतला. जाताना माझ्याकडे बोट करून आमच्या सरांना म्हणाले, हा पोरगा भलताच हुशार दिसतोय, नीट लक्ष द्या त्याच्याकडे. आणि तरा तरा वर्गाबाहेर पडले. वर्गाने सुटकेचा सुस्कारा टाकला. मास्तर लगेच माझ्याजवळ येऊन ताल स्वरात मला म्हणाले, कुठे काय बोलायचे ते कळतं का तुला? लागला मध्ये मध्ये बडबड करायला. अरे प्रत्येक प्रश्नाला तोंड उघडलाच पाहिजे होतं का? जर शांत बसला असतास तर काय आभाळ कोसळलं असतं? आता माझं काय चुकलं ते मला कळेना. सारा वर्ग माझ्याकडे खाऊकं गिळू अशा नजरेने पाहत होता. पण त्यांचं जाऊ द्या, ते आपलीच माणसं, आपल्या माणसांचं फारसं मी मनावर घेत नाही. पण आज तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलून फार छान वाटलं मला. आता तुम्हाला माझी उत्तर बरोबर वाटली ना, तीही अगदी मनमोकळेपणाने सांगून टाका. कशाला पाहिजे आपल्यात आडपडदा, नाही का? कारण तुम्ही आपलीच माणसं, बरोबर की नाही? द्या टाळी.
मुलांनो, एकदा काय घडलं, एक मुलगा चक्क ढग झाला आणि तो ढग झाल्यावर काय घडलं ऐका पुढील्या कविता गायनातून. आणि हे कविता गायन करतील पृथ्वीराज सावंत, स्वरा जाधव, समर्थ ननावरे.
खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले, खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले. माझे शरीर कापसासारखे हलके होऊन उडले, माझे शरीर कापसासारखे हलके होऊन उडले. तरंगत तरंगत मी खोली बाहेर पडलो, तरंगत तरंगत मी खोली बाहेर पडलो. जंगल नदी पार करून डोंगरावरती चढलो. जंगल नदी पार करून डोंगरावरती चढलो. उंच उंच आभाळात फिरत राहिलो किती. उंच उंच आभाळात फिरत राहिलो किती. टम्म फुगून ढग झालो वाटली नाही भीती. टम्म फुगून ढग झालो वाटली नाही भीती. खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले. खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले. माझे शरीर कापसासारखे हलके होऊन उडले. माझे शरीर कापसासारखे हलके होऊन उडले. आभाळात माझ्यासारखे बरेच होते ढग. आभाळात माझ्यासारखे बरेच होते ढग. खाली वाकून जणू कसे पाहत होते जग. खाली वाकून जणू कसे पाहत होते जग. मी माझ्या गावावरून मारित बसलो चक्कर. मी माझ्या गावावरून मारित बसलो चक्कर. वाटेमधल्या ढगांशी मग झाली माझी टक्कर. वाटेमधल्या ढगांशी मग झाली माझी टक्कर. खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले. खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले. माझे शरीर कापसासारखे हलके होऊन उडले. माझे शरीर कापसासारखे हलके होऊन उडले. जोरदार मग टक्कर होता खूप खूप रडलो. जोरदार मग टक्कर होता खूप खूप रडलो. उघड्या माळ रानावर मी पाऊस होऊन पडलो. उघड्या माळ रानावर मी पाऊस होऊन पडलो. अहो मी पाऊस होऊन पडलो. खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले. खरंच सांगतो दोस्तांनो एकदा काय घडले. माझे शरीर कापसासारखे हलके होऊन उडले. ला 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 ला.
मुलांनो, कसा वाटला आजचा कार्यक्रम? आवडला ना? या कार्यक्रमाचे लेखक EKNATH AVHAD. सादर केला होता प्रबोधन कुर्ला प्राथमिक शाळेच्या बालकलाकारांनी, म्हणजेच सर्वज्ञ घोलप, सोनाक्षी लाडे, नंदिनी सुतार, प्रांजल साळुंखे, राधा दुखंडे, पृथ्वीराज सावंत, स्वरा जाधव, प्रांजल यादव आणि समर्थ ननावरे या विद्यार्थ्यांनी. या कार्यक्रमातील गीतांसाठी साथ होती हार्मोनियमवर श्री रविराज आडसूळ, तबला अभिजित राजपुरे आणि प्रथमेश शिंदे आणि आले नवीन वर्ष या गाण्याला संगीत दिलंय मिलिंद करमरकर यांनी. मुलांनो, या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भाऊ कोरगावकर, विश्वस्त शलाकाताई कोरगावकर, मुख्याध्यापिका विशाखा परब आणि शिक्षिका शुभांगी मेमाणे यांच्या प्रयत्नांतून आणि मार्गदर्शनातून आजचा हा कार्यक्रम साकार झाला होता. निर्मिती सहाय्य होतं अंजली रोडत यांचं, सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती. तर मुलांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन कविता, नवीन गोष्टी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.